महाविकास आघाडीकडे उमेदवारांचा ओघ, पण सक्षम उमेदवारालाच उमेदवारी मिळावी. येत्या पुसद विधानसभेत महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तुतारी पक्षातर्फे निवडणूक लढविली जाणार असल्याने या पक्षाकडून उमेदवारी मिळविण्याकरिता एकूण सात इच्छुक उमेदवारांनी दिनांक नऊ व दहा सप्टेंबर रोजी पक्षाकडे अर्ज केला आहे. यात शरद अप्पाराव मैंद, आशिष पंजाबराव देशमुख, अनुकूल विजयराव चव्हाण, शिवाजी राठोड, ययाती मनोहरराव नाईक, माधवराव वैद्य व त्यांच्या पत्नी या सर्वांनी उमेदवारी मिळविण्यासाठी अर्ज केला आहे. महाराष्ट्रात सध्या महाविकास आघाडीचे वारे वाहत आहेत, त्यामुळेच महाविकास आघाडीकडे उमेदवारांची रीघ लागली आहे. पुसद विधानसभेत महायुतीतील अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार इंद्रनील नाईक यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित, परंतु मतदारसंघातील सर्व जनता विद्यमान आमदारावर नाराज असल्यामुळे या निवडणुकीत परिवर्तन होणार हे सुद्धा निश्चित आहे. फक्त प्रबळ व सक्षम विरोधी उमेदवार मिळायला हवा अशीच मतदारांची इच्छा आहे. पुसद विधानसभेच्या निवडणुकीत बंजारा विरुद्ध बंजारा उमेदवार दिल्यास निवडणुकीत चुरस राहणार का? इतर समाजाला उमेदवारी देताना सर्व दृष्टीने सक्षम उमेदवार मिळेल का? पुसद विधानसभेत विरोधी पक्षाच्या उमेदवाराची जात महत्त्वाची आहे का? असे अनेक प्रश्न जनचर्चेत आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत मनोहरराव नाईक विरुद्ध नरेंद्र मुखरे यांच्या लढतीत फक्त दोन हजार चौदा मतांनी मनोहरराव नाईक विजयी झाले होते. त्यावेळेस जनतेने जात धर्म पाहिला नव्हता हे विशेष. मनोहरराव नाईक परिवारातील अंतर्गत कलह आणि मतदारसंघातील जनतेच्या समस्यांकडे सतत दुर्लक्ष केल्यामुळे सध्या नाईक घराण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव पेक्षाही कठीण परिस्थिती आहे. इच्छुक उमेदवार ययाती नाईक यांच्यासोबत मनोहरराव नाईक नाहीत, त्यामुळे त्यांची दावेदारी कमकुवत झाली आहे. दुसरे उमेदवार शरद मैंद यांचे वडील अप्पाराव मैंद यांनी दोन हजार दोन मध्ये मनोहरराव नाईक मंत्री असताना त्यांच्या पॅनलचे पुसद अर्बन बँकेत दारुण पराभव करून सहकार क्षेत्रात शरद मैंद यांना संधी दिली. शरद मैंद यांनी सक्षमरित्या पुसद अर्बन बँक व भारती मैंद पतसंस्थेचे काम सांभाळताना पुसद तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, युवा व महिलांच्या विकासासाठी भरपूर कार्य केले. पुसद शहर व तालुक्यात पोलीस चौकी बनविणे, सिग्नल लावणे, सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे, पिण्याच्या पाण्याची टंचाई असताना प्रत्येक वार्डात टाकी लावून पिण्याच्या पाण्याची सोय करणे, कोविड सेंटर बनविणे, पूरग्रस्तांना मदत करणे, इतर अनेक समाजोपयोगी कार्य करीत असताना सर्व जाती धर्माचे समाजात आपुलकीचे संबंध व संपर्क बनविल्यामुळे शरद मैंद एक सक्षम व प्रबळ उमेदवार आहेत.
तिसरे उमेदवार आशिष देशमुख हे एक नामांकित अधिवक्ता, महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष आहेत व त्यांचे पवार साहेबांबरोबर घरोब्याचे संबंध आहे. चौथे उमेदवार अनुकूल विजयराव चव्हाण यांच्या मागे विजयराव चव्हाण यांचे वलय आहे. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक असल्यामुळे शेतकऱ्यांची कामे करीत असतात, त्यामुळे अनुकूल चव्हाण ही स्पर्धेत आहेत. हे चारही उमेदवार युवा आहेत हे विशेष. पाचवे उमेदवार शिवाजीराव राठोड यांचे कार्यक्षेत्र महागाव आहे, तर सहावे उमेदवार माधव वैद्य हे सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर राजकारणात सक्रिय झाले व समाजाच्या भरोशावर रिंगणात उतरले आहेत. सोबतच त्यांच्या अर्धांगिनीही दावेदार आहेत. या सर्व इच्छुक उमेदवारांपैकी साम, दाम, दंड, भेद मध्ये प्रावीण्य असलेला, त्याचबरोबर प्रसिद्धी व संपर्क असणारा आणि नाईक घराण्यांच्या विरोधात टिकून राहणारा कोण, यावर जनतेत तुफान चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारीसाठी ज्या सात इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज केले त्या सर्वांनी एकमताने एक उमेदवार निवडून त्याला समर्थन देऊन येत्या विधानसभा निवडणुकीत इतिहास घडवावा. ही संधी चुकल्यास पुन्हा संधी मिळणे नाही हे लक्षात असू द्यावे, अशी जनतेत चर्चा आहे.